वादग्रस्त कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन मंगळवारी सायंकाळी बुधगाव येथे करण्यात आले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन छेडू असा इशारा महेश खराडे व उन्मेष देशमुख यांनी दिला आहे. माणिकराव कोकाटे हे नेहमी वादग्रस्त विधाने करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्याबाबतीत ते प्रसिद्ध असतानाच विधानसभा अधिवेशन सुरू असताना अधिवेशनात अनेक प्रश्नावर चर्चा सुरू होती. त्याचवेळी ते रमी खेळत असल्याचे निदर्शनास आले. याबाबतीत त्याची चूक कबूल करण्याचीही तयारी नाही. त्यामुळेच त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी महेश खराडे म्हणाले, यापूर्वीही त्यांची अनेक विधाने वादग्रस्त झाली आहेत. 1 रुपयात पीक विमा योजनेचा संदर्भ घेत आता भिकारीही 1 रुपया घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो या विधानाने त्यांनी शेतकऱ्यांच्या विषयी तळमळ लक्षात येते. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पंचनाम्याविषयी बोलताना ढेकळाचा पंचनामा करायचा काय अशी बेताल विधाने करणाऱ्या कोकाटे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असे म्हणाले. उमेश देशमुख म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत कोकाटे यांनी राजीनामा दिला पाहिजे. तो न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभा करू. त्यांचा राजीनामा तात्काळ अजितदादा व मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. यावेळी प्रवीण पाटील, अधिक पाटील, विक्रम पाटील, श्रीकांत पाटील, दिनकर साळुंखे, अधिक पाटील, उमेश एडके, मनोहर पाटील, खान पठाण, सचिन पाटील, सयाजी कदम, धनाजी पाटील, PM Patil, Amar Patil, Ramdas Gurav, Balu Patil, Nilesh Babar, Anil Kokate आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महायुतीचं सरकार राज्यावर आल्यापासून माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री म्हणून त्यांचे अनेक वक्तव्य वादग्रस्त आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना सुरू आहे, त्या योजनेचा दाखला घेऊन त्यांनी आता सध्या भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचबरोबर अवकाळीनं मध्यंतरी प्रचंड नुकसान झालं, त्यावेळी शेतकऱ्यांचे पंचनामे करा अशा पद्धतीची मागणी असताना ढेकळाचे पंचनामे करायचं काय असंही वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. आणि आता तर विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना, चक्क शेतकऱ्यांचे प्रश्न सुरू असताना, शेतकरी अडचणीत असताना हा राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा रमी खेळण्यामध्ये जर व्यस्त असेल तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. म्हणजे राज्याला अशा पद्धतीचा रमी खेळणारा मंत्री, जुगार खेळणारा मंत्री जर महाराष्ट्राला कृषी मंत्री असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणूनच या माणिकराव कोकाटे यांच्या आज बुधगाव येथील शेतकऱ्याने पुतळ्याचं दहन केलेलं आहे आणि त्यांच्या नावानं बोंब ठोकलेली आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. असा कृषी मंत्री महाराष्ट्राला नको आहे आणि म्हणून माणिकराव कोकाटेंनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. आज केवळ त्यांचा पुतळा दहन केलेला आहे, यापुढच्या काळात त्यांच्या राजीनाम्यासाठी आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अनेक विधानानं वादग्रस्त झालेले आहेत. ते ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळी विधानं करत होते, त्याच वेळेला खरं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती. काल अधिवेशन चालू असताना, पावसाळी अधिवेशन चालू असताना ते विधानमंडळामध्ये रमी खेळण्यामध्ये, मोबाईलवर रमी खेळण्यामध्ये गुंग होते. असा कृषी मंत्री महाराष्ट्रामध्ये जर असेल तर ते महाराष्ट्राचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आज महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न तयार झालेले आहेत. या जमिनीच्या अधिग्रहणामुळे महाराष्ट्रातला शेतकरी त्रस्त आहे. त्यांच्या बाबतीमध्ये लक्ष देण्याच्या ऐवजी विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना हे महाशय जर रमी खेळण्यात गर्क असतील तर अशा मंत्र्याला मंत्रिमंडळात राहण्याचा काही अधिकार नाही. त्यांनी स्वतःहून राजीनामा जर दिला नाही तर आमची मागणी अशी आहे की या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला माणिकराव कोकाट्याला मुख्यमंत्र्यांनी बडतर्फ करावं आणि त्यांची हकलपट्टी मंत्रिमंडळातून करावी, अशा प्रकारची मागणी घेऊन आज बुधगावातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये जर हाच कृषी मंत्री जर ठेवला तर महाराष्ट्रभर सर्व शेतकरी एकत्रित येऊन या महायुतीच्या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
बुधगावमधील शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी येऊन उत्स्फूर्तपणे शक्तीपीठाच्या आंदोलनाबाबत जी जी भूमिका, आंदोलन, निदर्शन, जी दिशादर्शक जे शेतकरी संघटनेनं कृती समितीने ठरवली, त्यासाठी बुधगावमधल्या शेतकऱ्यांनी महेशभाऊ प्रत्येकाने एकजूट दाखवले. या शेतकऱ्याचे सुख म्हणलं तर जिरे राई एवढं असतंय आणि दुःख डोंगरा एवढं, याची जाणीव सरकारला असली पाहिजे. शक्तीपीठ महामार्गावर गेली अनेक आंदोलनं जाऊन जर जाग येत नसेल तर शेवटी ज्या शेतकऱ्याच्या वतीनं जशास तसे उत्तर दिले जाईल. शेतकऱ्याची कोणतीही मागणी नाही, कुणाचाही अर्ज नाही मोजणी करायला, तरी तुम्ही मोजणी लादा लागलाय आणि शेतकऱ्यांनी मोजणी मागितली तर 8-8 महिने वर्ष वर्ष येत नाही. ही विसंगती आहे. हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम आहे. याचा शासनानं फेरविचार करावा आणि नालायक कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यासारखा त्यांच्या सुरुवातीपासून त्यांची कारकीर्द वादग्रस्त शेतकऱ्याची विरोधी भूमिका आहे, त्यामुळे त्यांची त्वरित या महाराष्ट्र शासनाने हकालपट्टी करावी.
आज बुधगावमधील तसेच बुधगावच्या आसपास असलेल्या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी एकत्र बुधगावमध्ये जमा झाले आणि त्यांनी सध्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याचं दहन केलं. पुतळ्याचं दहन करण्यामागचे कारण होतं त्यांनी केलेली अचाट विधानं, जे 1 रुपयेमध्ये आम्ही भिकारी घेत नाही, परंतु शेतकऱ्याला आम्ही त्यामध्ये 1 रुपयेमध्ये विमा देतो. आणि ज्यावेळी विमा करण्याची, विमा उतरण्याची जी पाळी आली किंवा विमा उतरवण्याची जी पाळी आली त्यावेळी ते म्हणले मी पंचनामा काय ढेकळाचा पंचनामा करू का, याच्यापेक्षा त्यांनी आज कडी केली. विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना त्यांनी रमी स्वतःच्या मोबाईलवर रमीचा डाव टाकला आणि ते खेळत बसले होते. त्याचं जे स्पष्टीकरण त्यांना देता आलेलं नाही अजूनही. आणि त्याचा जो फोटो होता किंवा व्हिडिओ व्हायरल झाला तो सर्व जनतेने महाराष्ट्रातील बघितल्या. असा नालायक कृषी मंत्री असण्यापेक्षा नसलेला बरा. म्हणून जर अजित पवार हे त्यांच्या पार्टीचे नेते आहेत, त्यांनी आणि फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घेऊन महाराष्ट्रावर उपकार करावा अशी मी सर्व शेतकऱ्यातर्फे विनंती करतो. थांब.